तेव्हा जपानी सैनिकांची 1000 जणांची एक तुकडी इतक्या विचित्र अवस्थेत फसली होती की पुढे गेलं तर मृत्यू होता आणि मागे वळलं तर हार आणि मृत्यू दोन्ही. तेव्हा त्यांनी पुढे जाणं पसंत केलं. पण मग त्यांच्यासोबत जे झालं ते इतकं भयानक आणि इतकं विचित्र होतं की तसं त्याच्या आधी ना घडलं होतं ना त्याच्यानंतर घडलं. नेमकं काय झालं होतं त्या जपानी सैनिकांसोबत, हेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 1945 साल, दुसरं महायुद्ध सुरू होतं. जपानची इम्पेरियल आर्मी आता मागे हटत होती आणि बर्मामध्ये ब्रिटिश इंडियन आर्मीने जोरदार हल्ला चढवला होता. रामरी हे छोटंसं बेट जपानी सैन्याकडून जिंकण्यासाठी ब्रिटिश इंडियन आर्मीने जपानी सैन्याला सळो की पळो करून सोडलं होतं. ब्रिटिशांसाठी रामरी हे बेट युद्धासाठी खूप महत्त्वाचं होतं, कारण इथे ब्रिटिश इंडियन आर्मीला एअरबेस बनवायचं होतं, ज्यातून पुढची लढाई पूर्णपणे कंट्रोल केली जाऊ शकत होती. जपानी सैनिकांनी इथे ठाण मांडला होता, पण ब्रिटिशांनी त्यांना चारही बाजूंनी घेरलं. पण यातच काय झालं की जपानी सैन्याची एक मोठी तुकडी म्हणजे जवळपास 1000 सैनिक आपल्या बाकीच्या साथीदारांपासून जंगलात दुरावले आणि ते वेगळ्या रस्त्याने गेले. त्यांच्या मागावर British Indian Army होतीच. त्यांच्याकडून लाऊडस्पीकरवर ओरडून ओरडून सांगितलं जात होतं की बाहेर या, आत्मसमर्पण करा आणि जीव वाचवा, असं बोललं जात होतं, कारण ते ज्या रस्त्याने चालले होते तिथे पुढे भयानक दलदल होती. जपानी सैनिकांना आपल्या साथीदारांपर्यंत पोहोचण्याचा हा फक्त एक पर्याय दिसत होता, पण या दलदलीत होत्या जीव घेण्या मगरी. ही दलदल ओलांडली नाही तर मागून British Indian Army त्यांच्यापर्यंत पोहोचतच होती. पण जपानी सैनिकांनी आत्मसमर्पणाकडे पाठ फिरवली आणि दलदलीत उड्या टाकल्या. रामरी बेट म्हणजे ट्रॉपिकल जंगलाचा भाग. इथे मँग्रोव्हची झाडं होती ज्यांची मुळं पाण्यावर तरंगतात, ज्यामुळे दलदल गच्च चिखलाने भरलेली होती. चालणं तर दूर, त्यात उभं राहणंही अशक्य होतं. त्यात रात्रीचा अंधार होता आणि ही दलदल होती असंख्य सॉल्ट वॉटर मगरींचं घर. सॉल्ट वॉटर मगर ही जगातल्या सगळ्यात मोठ्या रेप्टाईल प्राण्यांपैकी एक असतात, ज्यात नर मगर 17 फूट लांब तर काही 23 फूट लांब असतात आणि त्यांचं वजन 1 टनपर्यंत असू शकतं. दलदलीत उड्या मारण्याआधी जपानी सैनिकांना हे माहिती नव्हतं. त्यांना फक्त माहिती होतं की पुढे दलदल पार केली तर त्यांना त्यांच्या साथीदारांपर्यंत पोहोचता येईल. यावेळी ब्रिटिश सैनिकांनी फार काही केलं नाही, ते दुरून फक्त जपानी सैन्याकडे पाहत होते. जपानी सैनिक दलदलीत उतरल्यानंतर पहिल्या पावलापासूनच चिखल त्यांना गिळू लागला होता. पाय खोलवर रुतत होते. मगरींची शिकार होण्याआधी जपानी सैनिक डिहायड्रेशन आणि उपासमारीचे शिकार झाले. त्या दलदलीत लपलेले डास, विषारी साप आणि विंचू आधीच हळूहळू या सैनिकांचा जीव घेऊ लागले होते. 19 फेब्रुवारीची ती रात्र. दलदलीत फक्त पाण्याचा आवाज आणि सैनिकांच्या श्वासांचा आवाज येत होता आणि आता एक एक सैनिक त्या दलदलीत बुडत होता. मगरी जाग्या झाल्या होत्या. मगरींच्या डोळ्यांची रांग पाण्यावर दिसू लागली होती. जपानी सैनिक बेसावध चालत होते. मग अचानक एका सैनिकाची किंचाळी ऐकू आली, मग दुसऱ्याची आली. मगरींनी सैनिकांवर हल्ला केला होता. त्या मृत, जखमी, जिवंत सैनिकांवर तुटून पडल्या होत्या. कधी मगर सैनिकांचा पाय खेचून त्यांना दलदलीच्या पूर्ण आत ओढत होत्या, तर कधी हात पकडून. त्या दलदलीतून फक्त किंकाळ्यांचा आवाज येत होता. रात्रभर हा प्रकार चालला. सकाळी अख्खी दलदल रक्ताने माखली होती. मगरींनी जे काही थोडेफार सैनिकांचे अवयव सोडले होते ते खाण्यासाठी गिधाडं सुद्धा गोळा झाली.
ब्रिटिश सैन्यानुसार फक्त 20 जपानी सैनिक दलदलीतून जिवंत बाहेर आले. आता काही इतिहासकार या घटनेला अर्बन लेजंड किंवा अर्बन मिथ मानतात, पण गिनीज बुकने 1987 आणि 1998 मध्ये या घटनेला जगातील सर्वात मोठा मगरींचा हल्ला म्हणून नोंदवलं होतं, ज्यात 980 जपानी सैनिक मारले गेल्याचं बोललं जातं. पण खरं तर किती मगरींमुळे मेले आणि किती भूक आणि तहान आणि डिहायड्रेशनमुळे हे सांगणं कठीण आहे. रामरी बेटाची ही भयंकर गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.